Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भाजप माजी नगरसेवकाचे अतिक्रमण हटवण्यासाठी वंचित युवा आघाडीने अकोला मनपा आयुक्तांना दिले निवेदन. अकोला येथील भाजप नगरसेविका यांचे पती गजानन सोनोने यांनी बाजोरिया नगरी नालंदा वाचनालयाजवळ खदान येथे नागरी वस्तीमध्ये म्हशीचा गोटा शिवाय सोबतच ओपन स्पेसवर गोठ्याचे बांधकाम केले आहे. गजानन सोनोने यांनी अकोला येथील कारगिल युद्धात शत्रूची अंगावर बुलेट घेणारे सेवानिवृत्त सैनिक बुद्धपाल सदाशिव यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या परिसरात या गोठ्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याबाबत वंचित बहुजन आघाडी युवाने युवा आघाडीने अकोला महानगरपालिका आयुक्त सुनील लहाने यांना अतिक्रमण हटवण्यासाठी दोन दिवसांचा अल्टिमेटम दिला. अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करेल अशा इशारा युवा आघाडी अकोला यांनी दिला आहे. निवेदन देताना उपस्थित म्हणून महानगर पूर्व अध्यक्ष वैभव खडसे, महासचिव राजकुमार दामोदर, पूर्व महानगर अध्यक्ष वैभव खडसे, महानगर महासचिव रितेश यादव, महानगर संघटक आकाश गवई, उपाध्यक्ष आशिष सोनोने, राजेश बोदडे, सोशल मीडिया प्रमुख सूरज दामोदर, साहिल बोदडे, सचिव सचिन डोंगरे, निखिल गजभिये व संदीप मस्के, अनिल वानखडे, राहुल करवते, अनिरुद्ध वानखडे, सुबोध मडाम, करण शितळे, सचिन शिराळे आदी उपस्थित होते. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
भाजपच्या माजी नगरसेविका यांचे पती गजानन सोनोने यांनी ओपन स्पेसमध्ये अतिक्रमण केलं. ओपन स्पेसवरच्या चार ज्या बोरिंग्स आहेत, शासकीय बोरिंग्स आहेत, त्यावरही अतिक्रमण केलं. त्यासोबतच त्यांनी त्या ओपन स्पेसच्या संदर्भात जे काही केलं त्यामध्ये जाब विचारला असता कारगिलमध्ये ज्यांनी स्वतःच्या अंगावर बुलेट घेतली असे सदाशिव नावाचे सैनिक यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आम्ही त्या ओपन स्पेसवरचे त्यांचे अतिक्रमण काढून सोबतच त्या बोरिंगवरचे अतिक्रमण काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आयुक्तांना आज सुनीलजी लहान यांना निवेदन दिले आहे. आम्ही त्यांना दोन दिवसा अल्टिमेटम दिलेला आहे. दोन दिवसानंतर त्यांनी जर त्यावर कारवाई केली नाही तर वंचित बहुजन युवा आघाडी संपूर्ण शहरभर तीव्र आंदोलन करेल आणि सैनिकांच्या माजी सैनिकांचा ज्या प्रकारे हल्ला झाला याचा तीव्र निषेध करून माजी सैनिकांवर होणाऱ्या कोणत्याही हल्ल्यावर वंचित बहुजन युवा आघाडी त्याच तत्परतेनं उत्तर देईल असे या ठिकाणी युवा आघाडीच्या वतीने महानगर अध्यक्ष वैभव खडसे, जिल्हा महासचिव राजकुमार दामोदर या ठिकाणी आवाहन करत आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.